नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर हे आज व्हिडिओ काय असणार आहे तुम्हाला समोर या पट्ट्या बघून किंवा हे कापड पाहून किंवा इथे हा सगळा ढिगारा पाहून तुम्ही समजून जा आजचा व्हिडिओ काय आहे. तर आज घरी विहा नव्हती म्हणून दिवसभरामध्ये मी काय केलं माहिती आहे का, सध्या मला हे वेड लागलेलं आहे, हे असे पोनी शिवायचं वेड लागलेलं आहे मशीनवर आणि छान छान मी बनवलेले आहेत, म्हणजे प्रत्येक कलरचे. आता हा ब्लॅक बनवलेला आहे, त्याच्यानंतर हा जरा सिल्कचं कापड होतं हे बनवलेलं आहे, हे जॉर्जेटच्या कापडचं हे बनवलेलं आहे. त्याच्यानंतर हे काळे रबर तर खूपच सुंदर सुंदर झालेले आहेत, ते झालेले आहेत बनवून. आणि हा मी विहाला जो ड्रेस शिवला ना, त्या ड्रेसचं कापड शिल्लक राहिलेलं त्याच्यातून हा बनवलेला आहे. तर हे पण बरंच कापड होतं, तर असे वेगवेगळे सगळे बनवून ठेवलेले आहेत. तर हे सगळे जॉर्जेटचे बनवलेले आहेत आणि हे पण जॉर्जेटचं का नाही, हे सिल्कचं कापड आहे, हे देखील बनवलेले आहेत. त्यानंतर हे हे पण सुंदर झालेले आहेत, हे पण सगळं सिल्कचंच कापड होतं आणि काळे भरपूर झालेले आहेत. त्यानंतर मी अशा छोट्या मोठ्या छोटे मोठे रबर देखील केलेले आहेत, हे छोटे केलेले आहेत, ते पण सुंदर झालेले आहेत छोटे छोटे. आणि याच्यामध्ये व्हाईट पण मी आता व्हाईटची पण कटिंग करून घेतलेली आहे, व्हाईट पण रबर छोटे केलेले आहेत, मोठे केलेले आहेत. तर हा एवढा इथं ढिगारा आहे आणि आज विहान असल्यामुळे मला ना थोडंसं कटिंग करायला वेळ भेटला. तर इथे मी आता ह्या भरपूर आज दिवसभरामध्ये म्हणजे दुपारी माझं काम झाल्यानंतर घरातलं भरपूर या पट्ट्या अशा कटिंग करून घेतल्या. व्हिडिओमध्ये जो आवाज येत होता आत्ता, तर मी तिकडे कपड्याची वॉशिंग मशीन लावलेली आहे आणि तिचं टायमिंग झाल्यामुळे तिने आवाज दिलेला आहे, तो आवाज व्हिडिओमध्ये आत्ता आलेला होता. तर तुम्ही समजून घ्या की घरातली कामं करे प करताना पण आपण हे असं सगळं करतो. तर ह्या एवढ्या पट्ट्या कॉटनचं हे कापड आणि ह्याचे पण पोनी छान दिसतील म्हणजे, तर मी हे देखील आज कटिंग करून घेतले. आणि हे सगळं म्हणजे जॉर्जेटचे कपडे आहेत, तर हे कटिंग करायला खूपच त्रास होतो, टाचण्या वगैरे लावून कटिंग करायला लागतं. तर ह्या देखील आज भरपूर पट्ट्या मी कटिंग करून घेतलेल्या आहेत. आणि ह्यांचं माप म्हणजे मी तुम्हाला सांगते की ही मी जी ही जी रुंदी आहे ना, ही मी बारा इंच घेतलेली आहे आणि ही पूर्ण जे माप आहे ना हे हे मी अडुसष्ट घेतलेलं आहे. पूर्वी मी पासष्ट घेत होती पण आता अडुसष्ट घेतले आहे. तर आता मी एक तुम्हाला उचलून अशी दाखवते. ह्याला मी टाचणी लावलेली आहे ह्या सगळ्या पट्ट्यांना. तर ही पूर्ण म्हणजे ह्याची लांबी अडुसष्ट घेतलेली आहे पूर्ण अशी, आणि ही जी रुंदी आहे ना तर ही बारा सेंटीमीटर आणि ती अडुसष्ट सेंटीमीटर. तर ह्या पण भरपूर पट्ट्या मी आज कटिंग करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हे पण सगळे जॉर्जेटचे कपडे होते आणि हे क्रॅपचं कापड आहे. तर ह्याच्या पण मी भरपूर आता ह्याच्या सगळ्या पोनी मी शिवणारे वेगवेगळे कलरचे मी कटिंग करून ठेवलेले आहेत.
आणि असा हा आजचा दुपारनंतर मी हे कटिंगचं काम करून घेतलेलं आहे. आणि हे एवढे सगळे शिवून ठेवलेत ना, तर ह्याचा मला खूप आनंद झालेला आहे. आणि अर्ध्या अजून मुली घेऊन गेल्या, म्हणजे मुलींना आवडलं तर मुलींनी लावले. आणि आता त्याच्यामध्ये उद्या तर हे सगळे माझे रेडी होतील, त्याच्यामध्ये ही आणि भर पडेल. म्हणजे हे काम मला आता खूप करावंसं वाटतं. रिकाम्या वेळामध्ये मी आपला हा माझा मला एखादा छंद जडला ना की मी तो छंद पूर्णच करत असते. आणि आता सध्या माझ्याकडे हा एकच उद्योग आहे, विह्याला सांभाळून थोडं थोडं हाताने जेवढं करता येईल तेवढं मी करत असते. पण खूप बरं वाटतं हे सगळं करताना. आणि आता मी थोड्या दिवसामध्ये ह्याचा सेल देखील करणार आहे, कारण का अगदीच वाईट नाही, खूपच सुंदर झालेले आहेत, म्हणून थोड्या दिवसात त्याचा सेल देखील करणार आहे. ब्लॅक रबर तर खूपच छान झालेले आहेत. आणि ह्याला मणी वगैरे तर मी एक मणीचा पण केलेला आहे, तुम्हाला दाखवते इथे. मी ह्याला मणी लावलेले आणि मणी लावलेला पण खूप छान दिसतो. छोटासा आहे म्हटलं सॅम्पल करून पाहावं, तर हे मोती मी वरून लावलेले पांढरे, तर तो देखील खूप छान दिसत होता. हे पहा, केसाला लावल्यावर तर खूपच सुंदर दिसणार आहे. आणि एक मोठा बनवलेला तो आज विनंती लावून गेलेली आहे. तर अशा प्रकारे आजचा माझा दिवस गेलेला आहे आणि सगळं काम केलेलं आहे मी. हे व्हिडिओ करावासा वाटला, जो आपल्याला छंद आहे, ज्याच्यामध्ये आपली आवड आहे ती इतरांपर्यंत पोहोचवली तर जरा मनाला कुठेतरी समाधान वाटतं, म्हणून मी हा व्हिडिओ केला. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.